दिवसातून फक्त दोनदाच खायला पाहिजे. त्याबद्दल काय सांगाल?
दिवसातून दोनदा खायला पाहिजे, 45 मिनिटं सकाळी, 45 मिनिटं संध्याकाळी.
हो. हो.
परत हा पण एक एक प्रकारच्या फास्टिंगचाच प्रकार आहे.
बरं.
आता आपोआपच आणि बरेच लोकं हा प्रकार करतात, की जे दोनदाच खातायत सकाळ संध्याकाळ तेवढ्या आखून दिलेल्या वेळेतच.
हं.
मग जे हवं ते खा तुम्हाला असं त्याच्यात वजन कमी करण्यासाठी म्हणून.
हं. हं.
जर जेव्हा मी दिवसभर जे चालू ठेवलं होतं खाणं, तर ते जर मी दोनदाच खाण्यावर जेव्हा मी बंधन घालते स्वतःवर, तर आपोआपच मी एका वेळी अमुक एक एवढंच खाऊ शकणार आहे.
हं. बरोबर, बरोबर.
ठीक आहे. मग आणि तसं झाल्यामुळे आपोआपच माझे कॅलरी रिस्ट्रिक्शन होणार आहे. कारण मग मी जेवढं आधी खात होते, कारण अनेक लोकं त्यांच्या लक्षात नाही येता खूप जास्त खात असतात गरजेपेक्षा.
हं.
म्हणजे कॅलरी लोड जास्त असतो असं त्यांचा.
बरोबर. हं.
म्हणजे त्यांना वाटतं की नाही, मी ते एवढं-एवढंसंच खाते, पण त्याच्यात तेल असलेलं तेल, तूप, सगळं जे मसाला असा जो असतो किंवा अगदी साधी गोष्ट तुला सांगायची म्हणजे परवाच एक माझे जे पेशंट आले होते, तर त्यांना आम्ही म्हटलं की तुमची पोळी जी आहे ती खूप मोठी आहे, ती खूप त्याच्यात घड्या आहेत, तर त्याच्याऐवजी तुम्ही फुलका करा.
हं, हं. बरोबर. हं, हं. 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 राइट.
घडीची पोळी जी आणताय ती एकदम प्रॉपर तेलावर भाजलेली अशी. त्यांची ती एक पोळी जी आहे ती पराठ्याच्या इक्विव्हॅलंट होत होती. एवढं त्याचे कॅलरीज होत होत्या.
ओह!
एकदम मोठी पोळी होती. म्हणजे आमच्या गावाकडे तशीच सवय आहे.
<chuckles>
आम्ही म्हटलं ठीक आहे, मग त्याची चतकोर पोळी आणा फक्त.
हं.
कारण एवढ्या कॅलरीज होत्या. आणि मग आपल्याला वाटतं की आपण पोळी भाजीच खातोय, पण त्या अशा कॅलरीज वाढू शकतात.
हो.
मग आता तुम्ही जर सकाळी आणि संध्याकाळी एवढेच वेळा जर म्हणजे खाताय, तर मग आपोआप तुम्ही लिमिट करता स्वतःचं जेवण जे आहे ते आणि अशा पद्धतीनं तुम्हाला वेट लॉस दिसू शकतो. पण जे जे लोकं ह्या पद्धतीने वजन कमी करण्याच्या मागे लागलेले असतात, त्यांच्या लक्षात आले असेल, तुम्ही प्रकार जर आधी केलेले असतील तर, की पहिले 5 ते 6 किलो कमी झाल्यानंतर मग ते वजन कमी व्हायचा जो म्हणजे रेट आहे, तर तो आपोआप कमी व्हायला लागतो, की आधी पहिले तुमचे 2-3 किलो एकदम झटकन कमी होणार आणि मग नंतर तो वजन काटा हलतच नाही. का बरं?
हं.
कारण that's not a sustainable method आणि ह्याच्यात तुम्ही तुमचं ॲक्चुअल जे डाएटमधला जो गॅप्स आहेत, त्या काही तुम्ही त्याच्यात बघतच नाहीत.
हं.
मग तुम्ही जे जे काही 2 वेळा खाताय, तर त्याच्यात पण तुम्हाला व्यवस्थित प्रोटीन मिळतंय, फायबर मिळतंय, ह्याचा काहीही विचार नाही करत.
हं.
मग तेव्हा मग नाही, मग मला तर 7 वाजता 7 ते 6:45 खायचंय. मग मी आज पिझ्झा, उद्या बिर्याणी, मग परवा <laughs> एकदम पावभाजी, बटर पावभाजी विथ चीज असं खाणार.
हो.
मग त्याला काही अर्थ नाही राहत असं.
बरोबर.
So it's not, I don't recommend it, पण करतात लोकं. त्याच्याने पण आमच्याकडे असेही पेशंट्स येतात की ज्यांनी हा प्रकारे वजन कमी केलेलं आहे आणि वजन कमी झालं त्यांचं, पण मग कोलेस्ट्रॉल वगैरे वाढलेलं राहिलं, कारण त्यांनी डाएट जे आहे ते बदललं नाही असं.
हं.